नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. दिनांक 21मार्च 2024, आज वार आहे गुरुवार. शेतमाल गहू आवक 7 क्विंटल, किमान दर आहे 2400 रुपये क्विंटल, जात होती 2189. ज्वारी आवक 28 क्विंटल, कमीत कमी 2800, सरसंद्र 2995, जास्तीत जास्त दर आहे 3190 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जात आहे लोकल, आवक 6 क्विंटल, कमीत कमी 5664, सरसंद्र आहे 5687, जास्तीत जास्त दर आहे 5710 रुपये क्विंटल. हरभरा जाते लाल, आवक 60 क्विंटल, कमीत कमी 5400, सरसंद्र आहे 5500, जास्तीत जास्त 5600 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 4 क्विंटल, कमीत कमी 9951, जास्तीत जास्त दर आहे 10071 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 153 क्विंटल, कमीत कमी 9650, सरसंद्र आहे 9825, जास्तीत जास्त दर आहे 9950 रुपये क्विंटल. तूर जाते पांढरा, आवक 82 क्विंटल, कमीत कमी 9980, सरसंद्र आहे 10145, जास्तीत जास्त दर आहे 10311 रुपये क्विंटल. करडई आवक 6 क्विंटल, किमान 4200, सरसंद्र आहे 4275, जास्तीत जास्त दर आहे 4351 रुपये क्विंटल. करडई जाते सफेद, आवक 2 क्विंटल, कमीत कमी 4100 रुपये क्विंटल. सोयाबीन आवक 319 क्विंटल, कमीत कमी दर 4365, सरसंद्र आहे 4437 आणि जास्तीत जास्त दर आहे 4502 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.